नमस्कार, मी गजानन गोमासे, प्रभाग क्रमांक वीसमधून मला राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळाली आहे आणि माझ्यासोबत हे चार लोक आहेत, अ, सुदेशिनी मळणकर, रोशना निंबोरकर आणि गजभाऊ बिहार. आम्ही चौघांनाही उमेदवारी खोडके साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहे. संजूभाऊ खोडके आणि सुलभाताई खोडके या दोन्ही आमदारांचा आम्हाला भरपूर पाठिंबा आहे. आजपर्यंत या प्रभाग वीस क्रमांकामध्ये जे काही कामं झाले नाही किंवा जुन्या नगरसेवकांनी हौले हौल लावून जे कामं केले नाही ते सगळे कामं आम्ही अ, खोडके साहेबांच्या माध्यमातून करत आलो, पूर्तता त्या गोष्टीची करत आलो. मागील नऊ वर्षात सुद्धा नगरसेवकांना येऊन पाहिलं नाही, ते सुद्धा कामे आम्ही आमच्या पद्धतीनं साहेबांकडून करून घेतलेली आहे. आणि या साहेबांवर पब्लिकचा एवढा विश्वास आहे की ते यावेळेस संपूर्ण घड्याळलाच चालवणार आहेत. आणि मी लोकांनासुद्धा असं आवाहन करतो की जास्तीत जास्त घड्याळ चालवा आणि आमचे तर हात बळकट होतीलच, परंतु आपल्या भविष्याच्यासाठी खोडके परिवाराचं सुद्धा खूप म्हणजे, अ, हे होणार आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.